Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकावर आज विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. त्याबरोबरच पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे Y C M हॉस्पिटलतर्फे रक्तदान आयोजन करण्यात आले होते. खरं तर चैत्यभूमी मुंबई येथे लाखोंच्या संख्येनं भीम अनुयायी जात असतात. पिंपरी चिंचवड शहर हे औद्योगिक असल्याने येथे महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील लोक या ठिकाणी राहण्यास आहेत. त्यामुळे जे मुंबईला चैत्यभूमीला जात नाहीत असे सगळेच भीम अनुयायी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी जमतात. खरं तर पिंपरी महानगरपालिकेने या ठिकाणी सर्व सुखसुविधा दिल्या पाहिजे होत्या, मात्र या ठिकाणी कुठल्याही सुखसुविधा दिल्या नाहीत. एवढेच नव्हे तर जे मोबाईल टॉयलेट असतात ते मोबाईल टॉयलेटसुद्धा या ठिकाणी उपलब्ध करून दिले नसल्याने समता सैनिक दलाचे मनोज गरवाडे यांनी सांगितलं आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra eighteen news. आज जर बघितलं तर आपण सहा डिसेंबर या दिनानिमित्त अ, अनेक नागरिक जे आहेत चैत्यभूमीवर जात जात असतात आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब स्मारक या ठिकाणी जे भीमी अनुयायी आहेत ते अ, या ठिकाणी जमायला आत्ता सुरुवात झालेली आहे. या ही तर सुरुवात आहे. अ, साधारणतः अ, प्रत्येक वर्षी सहा डिसेंबरला या ठिकाणी किती अ, भीम भीमानुयायी या त्यांची उपस्थिती असते?
जे चैत्यभूमीला जात नाहीत मुंबई दादरला, ते सगळं अनुयायी पिंपरी चिंचवडमधले इथं अभिवादन करणार आहेत. त्यात संख्यात मोजू शकत नाही. अथांग सागराला मानवानवाला अभिवादन करताना शेकडोची गर्दी, लाखोची गर्दी येते. ती स्टेबल गर्दी नसते, येते, अभिवादन करते आणि परत जाते. संख्या सांगणं अवघड आहे थोडंसं मला, पण खूप येते गर्दी.
काय काय कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहेत?
अ, सकाळपासनं भारतीय बौद्ध महासभेतर्फे अभिवादन करण्यात आलं. समता सैनिक दरबार दरबारतर्फे अ, स- मानवंदना देण्यात आली. त्याचनंतर वही वाटपाचा कार्यक्रम आहे, अ, वही पेनचा अभिवादनाचा कार्यक्रम आहे बाहेर. इथं प्रबोधनात्मक कार्यक्रम चालू आहे. त्याचबरोबर सगळ्यात मोठी गोष्ट की वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ई व्ही एम हटाव जे आहे ते जनआंदोलनाची सही मोहीम राबवली जाते. आणि सगळ्यात मोठं जीवनदान, रक्तदान हेच जीवनदान. समता सैनिक दलाच्या वतीने रक्तदानाचं शिबिर एक आयोजित केलेलं आहे. ट्रिब्यूट टू बाबासाहेब म्हणून प्रत्येक वर्षी बाबासाहेबांना अभिवादन म्हणून रक्तदान शिबिर आयोजित केलं जातं. ते रक्तदान शिबिर एक चालू आहे.
एक एक एकंदरीत आपण जर बघितलं तर करोनाच्या काळामध्ये प्लाझ्मा ज्याला आपण रक्त रक्त म्हणतो, एकंदरीत त्याचा तुटवडा जाणवत होता. गेल्या काही अ, दिवसापूर्वीच Y C M hospital असेल किंवा इतर खाजगी रक्तपेढ्या असतील त्याचा तुटवडा वाढत होता. ही संकल्पना प्रत्येक वर्षी असते का फक्त ह्या वर्षी?
नाही नाही, ही संकल्पना गेली प्रत्येक वर्षी आहे, कारण बाबासाहेबांना कृतीतनं अभिवादन करणं खूप गरजेचं आहे. हार्मफुल मेंबर ते अगरबत्ती तर आपण आस्थेपोटी वाहतोच आहे, पण रक्ताने एक जीवन वाचू शकतं आणि बाबासाहेबांनी जीवनच वाचवलेलं आहे प्रत्येकाचं.
मंदी इथल्या मुंगीपासून हत्तीपर्यंत, म्हणजे तुम्ही कुठलेही पशु प्राणी घ्या भूतलावरचे बाबासाहेबांनी प्रत्येकासाठी केलेलं आहे. तर रक्तदान हे खूप चांगलं अभिवादन आम्ही समजतो आणि त्यामुळे प्रत्येक वर्षी आम्ही रक्तदानाचाच अभिवादनाचा कार्यक्रम घेतो.
सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिनानिमित्त महानगरपालिकेकडून काय काय सुखसुविधा दिल्या गेल्या आहेत?
महानगरपालिकेकडनं असं काहीच दिसलं नाही इथं, कारण बॅक साईडला तुम्ही बघत असाल अनुयायी मोठ्या प्रमाणात इथं येत आहेत. ना इथं बॅक साईडला वॉशरूमची सोय आहे ना कसलीच सोय केलेली आहे, साधे पाण्याची सोय नाही आहे ना काय नाही आहे. तर महानगरपालिकेला काय माहिती हा तिटकारा आहे की काय या गोष्टीचा, कारण खंत वाटते. तुम्ही बघू शकता बॅक साईडला जाऊन, तुम्ही लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे, जाऊन बॅक साईडला बघा की तिथं कुठं वॉशरूम नाही आहे, पाण्याची सुविधा केलेली नाही आहे. तर माहीत नाही महानगरपालिकेने असं का केलेलं आहे. उद्या लेटर देऊन विचारू त्यांना.
एकंदरीत आपण जर बघितलं तर प्रत्येक महापुरुषांची जी जयंती असते, पुण्यतिथी असते, महानगरपालिका मोठ्या थाटामाटामध्ये जयंती आणि पुण्यतिथी साजरी. एकंदरीत सहा डिसेंबर रोजी महानगरपालिका कमी पडली असं तुम्हाला वाटतंय का?
कमी पडली नाही महानगरपालिका, कमी नाही पडली, काहीच केलं नाही महानगरपालिकेने. हा जो स्टेज आहे आणि हे जे सगळं चालू आहे ना, हे सर्व जनतेने त्यांच्या पैशातनं उभा करून केलेलं आहे. हे भीमाने यांनी त्यांच्या पैसे वर्गणी काढून हे सगळं उभा करून हा अभिवादनाचा हे कार्यक्रम करतायत. तर महानगरपालिका काय करते हे माहीत नाही, ऑफलाईन करते ऑनलाईन करते. तर महानगरपालिकेला ऑन रेकॉर्ड करायला प्रॉब्लेम काय आहे? काय प्रॉब्लेम आहे? सहा डिसेंबर ऑन रेकॉर्ड करायला प्रॉब्लेम काय तुम्हाला? तुम्ही कोणाच्याही तुम्ही जयंत्या वगैरे साजरा करत असाल, दुमत नाही आहे कोणाविषयी, पण महामानवाचा हा जो महापरिनिर्वाण दिन आहे हा ऑन पेपर घ्यायला तुम्हाला प्रॉब्लेम काय? हा प्रश्न आहे माझा आयुक्तांना. बरं, तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर इथं नागरिक येतात, नागरिकांना साध्या सुखसुविधा तुम्ही देऊ शकत नाही आहे. बॅकसाईडला वॉशरूम नाही आहेत, पाण्याची सोय नाही आहे. इथं पाण्याचे वॉटर टँक आहेत, त्यांनी जे बसवले फ्रीजर, आज तुम्हाला माहिती आहे की इथं गर्दी होऊ शकते, लाखोनी संख्या येते, तरी ते वॉटर ते जे फ्रीजर ते काय ठेवलेले पाण्याचं.
आज अ, महापरिनिर्वाण दिनानिमित्त मला अ, या पिंपरी पुतळ्या अ, पिंपरी पुतळ्यावर अभिवादन करण्यासाठी मी आले आहे. माझ्या माझ्यासारखेच अनेक अ, उपासक उपासिका इथे अभिवादन करण्यासाठी आले आहेत. तर अ, म- मा- माझं जे अ, खरोखर उपासक आहेत त्यांना काही सांगणं नाही, पण जे फक्त एक दिवसापुरतं जे बौद्ध आहेत त्यांना माझं हे सांगणं आहे की तुम्ही फक्त तुम्हाला चौदा एप्रिल बुद्ध पौर्णिमा आणि महापरिनिर्वाण दि- दिनीच फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बुद्ध आठवतात का? तर अ, तुम्ही त्यां- त्या- त्यांचा अधिक माहिती घ्या, त्यांचे विचार आचरणात घ्या. तुम्ही अ, जयंतीला जे डीजे लावून नाचता किंवा आता इथे अ, एक फॉर्मॅलिटी म्हणून तुम्ही इथं अभिवादन करण्यासाठी आले आहात, तर अ, मनातून तुमच्या काहीतरी असलं पाहिजे की त्यांनी आपल्यासाठी एवढं योगदान केलेलं आहे. आपल्या आपल्याला बाबासाहेबांनी अ, दोन गोष्टी दिलेल्या आहेत. त्या म्हण ते म्हण पहिली गोष्ट म्हणजे धम्म आणि दुसरी गोष्ट म्हणजे राजकारण. आणि धम्मामध्ये तर आपण पाहतच आहोत की अ, मी म्हण मी ज्या म्हण- म्हणल्याप्रमाणे लोक फक्त फॉर्मॅलिटी दाखवण्यासाठी जे येत असतील, मी प्र- सगळ्यांना म्हणत नाहीये, मी काही लोकांना म्हणते. आणि अ, जे अ, आता संविधान अ, संपवण्याच्या ज्या गोष्टी चालू आहेत बाहेर, तर माझं एक म्हणणं असं आहे की जे सुशिक्षित लोक आहेत ते आपल्या राजकारणाकडे दुर्लक्ष करतात आणि म्हणूनच आपल्याला जे अशिक्षित लोक आहेत त्यांचे गुलाम बनून राहणे आपण राहतोय. तर सुशिक्षित लोकांनी जास्तीत जास्त राजकारणाकडे लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आपल्याला जर आपल्या देशाला एक भक्कम देश बनवायचा असेल तर तुम्ही एक खरं मनापासून त्या गोष्टी अनुभवा, त्या अधिक वाचा. आणि जे लोक संविधानावर टीका करतात, जे संविधानाला नावं ठेवतात, मी फक्त त्या लोकांना एवढंच सांगू इच्छिते की जर तुम्ही संविधान तुम्हाला जर माहीत असेल ते नेमकं काय आहे आणि तुम्ही जर ते समजून घेतलं असेल तर तुम्ही नक्कीच असं काही नाही बोलणार. असे बोलणारे फक्त आणि फक्त अशिक्षित लोकच आहेत ज्यांना संविधानाबद्दल खरंच काही माहिती नाहीये आणि ते असेच येतात, त्यांना ते ऐकलेलं असतं इकडून तिकडून कुठून तरी की आपल्याला जातीवाद करायचा असतो. काही पॉलिटिशियन्स ते पुढे घालून देतात त्या लोकांना आणि स्वतः मागे राहतात आणि हे आपल्या आपल्यामध्ये झगडत राहतात आणि पॉलिटिशियन्स जे त्यांचं पॉलिटिक्स असतात ते करून जातात. म्हणून माझं फक्त युवा पिढीला एवढं फक्त सांगणं आहे की तुम्ही तुमच्या शिक्षणाचा उपयोग योग्य पद्धतीने केला पाहिजे आणि आपल्या देशाला आपण आपणच पुढे नेणार आहोत, एवढंच मी सांगू इच्छिते. धन्यवाद.
तू शालेय जीवनात असताना, विद्यार्थी जीवनामध्ये असताना भारतीय राज्य घटनेचा पूर्णपूर्ण विद्यार्थ्यांना फायदा होतोय का नाही?
हो, नक्कीच होतोय. संविधान हा आपल्या देशाचाच प्राण आहे. जर संविधान असेल तर आपण आहोत आणि प्रत्येकाने आपण जर भारताचे नागरिक आहोत तर त्या संविधानाचा प्रत्येकाने रिस्पेक्ट केला पाहिजे. आपण ते समजून घेतलं पाहिजे की नेमकं त्यामध्ये काय सांगितलं आहे. काही लोकांना संविधान म्हणजे काय हे माहीतच नाहीये, तर ते त्यांच्यापर्यंत कसं पोहोचेल? तर त्यांनी भरपूर त्यातील माहिती घेतली पाहिजे, एवढंच मी सांगू इच्छिते.
विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळते.
शालेय जीवनात विद्यार्थ्यांना जे काही भारतीय संविधानाचे तत्व शिकवण्यासाठी आपली व्यवस्था कमी पडते, तुला काय वाटतंय का त्याच्या?
हो, मला असं वाटतं की बरेच जे विद्यार्थी आहेत ते फक्त त्यांच्या मनात पालकांच्या आणि आपली ही अशी एक व्यवस्था बनलेली आहे की फक्त शिका कशासाठी, नोकरी मिळवण्यासाठी. कोणी असा पुढचा विचार करतच नाही, वेगळा विचार असा करतच नाही. त्यांना फक्त एवढं माहित आहे की शिकलं, चांगली नोकरी मिळाली, आपलं चांगलं लाईफस्टाईल आणि बस ते खुश आहेत. पण आपण आपल्या अजून खालचे लोक पाहिले पाहिजेत की अरे हे अजून किती दुःखात आहेत, आपल्याला जे सोय सुविधा मिळाले मिळाल्या आहेत ते त्यांना पर्यंत त्यांच्यापर्यंत कशा पोहोचतील यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. आपली जर एवढीच जबाबदारी नाही की आपण खुश आहोत म्हणून आपणही त्या लोकांकडे लक्ष दिलं पाहिजे आणि नक्कीच त्यांना आपल्यासारखं एक जबाबदार नागरिक बनवलं पाहिजे, एवढं.
धन्यवाद.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.